या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी त्यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत अभिष्ट चिंतन केलं. शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार विजय देशमुख यांनी देखील सत्कार करत दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सोलापूर जिल्हा चिटणीस गणेश भोसले, किरण पवार, यतीन शहा, रोंगे, माऊली हळणवर आणि कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या सर्वांनी शशिकांत नाना चव्हाण यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देत त्यांचं अभिष्ट चिंतन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.